अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करू. आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बऱ्याच वेळेस आपण सर्व काही सेवा करत असतो. आपल्या ज्या काही अडचणी आहेत तर त्या अडचणी नाहीशा व्हाव्या यासाठी बऱ्याचशा सेवा करत असतो, पूजापाठ करत असतो. पण काही वेळेस असं होतं की सगळे काही करून आपण पाहिले पण आपल्या आयुष्यात त्याचा काहीही फरक पडत नाही आहे, काहीही आपल्याला त्याचा रिझल्ट येत नाही आहे. असं बऱ्याचशा जणांच्या बाबतीत असं घडत असतं, बऱ्याच ताईंच्या बाबतीत, बऱ्याच दादांच्या बाबतीत असं घडत असतं की खूप साऱ्या सेवा केल्या, खूप सारे प्रयत्न केले, खूप सारे उपाय केले, पण त्याचा काहीही फरक पडत नाही आहे. असं का बरं? मग असं जर तुमच्या बाबतीत घडत असेल तर आजपासूनच तुम्ही ही सेवा करायला सुरुवात करा. बघा, या सेवेने नक्कीच तुम्हाला छान अशी प्रचिती येईल, छान अशी अनुभव येतील. एका सेवेने जर तुम्हाला काही फरक पडला नाही तर तुम्ही दुसरी सेवा करून बघा, तिसरी सेवा करून बघा. असं नाही की या सेवेने मला फरक पडला नाही मग दुसरी सेवा करायचीच कशाला. तर फक्त विश्वास आणि श्रद्धा महत्त्वाची आहे. जर तुमचा स्वामी महाराजांवर विश्वास असेल, श्रद्धा असेल आणि तुम्ही जर तुमच्या अंतःकरणातून जर ही सेवा केली तर या सेवेचं फळ तुम्हाला हे नक्कीच मिळणार. तर ती सेवा कोणती आहे, ती केव्हापासून करायची आणि ती सेवा कोणी करायची आणि ती सेवा करण्याची योग्य पद्धत काय आहे, ते सर्व काही आजच्या या व्हिडिओमार्फत तुम्ही जाणून घ्या. तर आजचा हा व्हिडिओ खास त्याच्यासाठीच आहे. तर जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, जेणेकरून जे काही नवीन सेवेचे व्हिडिओ आहेत, जे काही नवीन पॉझिटिव्ह विचार, जे तुमच्यात निगेटिव्ह विचार जे सामावलेले आहेत तर ते नाहीसे करून पॉझिटिव्ह विचार तुमच्यात येतील, असे काही जे छोटेसे सेवेचे व्हिडिओ आहेत तर ते तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील. तर चला तर मग आजच्या सेवेला सुरुवात करूया. तर आजची सेवा ही आहे की सगळे करून पाहिले पण काहीच झाले नाही, मग आता हे 3 गुरुवार करा आणि स्वामी महाराजांचा चमत्कार बघा. तर बघा, तुम्हाला काय करायचं आहे, 8 महिन्यातील कोणत्याही एका गुरुवारपासून तुम्हाला ही सेवा करायची आहे. तर पहिल्या गुरुवारी तुम्हाला काय करायचे आहे, लवकर उठून छान असं लवकर उठल्यानंतर आपलं जे काही घरातील काम आवरून घेतलं की सर्वात आधी आंघोळ झाल्या झाल्या तुम्हाला एक तांब्या सूर्यदेवाला जल अर्पण करायचं आहे, अर्घ्य द्यायचं आहे तुम्हाला. त्याच्यात हळदी कुंकू, अक्षदा, फूल टाकून ओम सूर्यदेवाय नमः असं म्हणून तुम्हाला जल अर्पण करायचं आहे. ते झाल्यानंतर तुम्ही उंबऱ्याला हळदीचं लेपन तुम्हाला करायचं आहे, कारण गुरुवारी ही सेवा करायची आहे. तर गुरुवारी हळदीचं लेपन ही आवर्जून आपल्या उंबऱ्याला करायचं, जेणेकरून निगेटिव्ह वातावरण जे आहे ते आपल्या घरातील नाहीसं होतं आणि बाहेरून जे निगेटिव्ह वातावरण आपल्या घरात येतं तर ते नाहीसं होतं आणि लक्ष्मीचा सदैव वास आपल्या घरामध्ये राहतो. तर त्याच्यासाठी ही छान सेवा तुम्ही आवर्जून करा. नंतर स्वामी महाराजांची पूजा करा. तुमच्या देवघरात स्वामी महाराजांची मूर्ती फोटो असेल तर तुम्ही मूर्ती फोटोला अभिषेक करून घ्या. मूर्ती असेल तर स्वच्छ जल गुलाबजलने पुसून घ्या. मूर्ती असेल तर अभिषेक करून घ्या. आणि मग तुम्हाला काय करायचं आहे, स्वामी महाराजांपुढे तुमच्या देवघरासमोर तुम्हाला बसून तुपाचा दिवा लावा, तूप नसेल तर तेलाचा दिवा लावा तुम्ही आणि धूप लावा आणि स्वामी महाराजांना तुम्हाला प्रार्थना करायची आहे. जी काही तुमची इच्छा आहे की स्वामी महाराज माझी ही इच्छा पूर्ण होऊ द्या, किंवा स्वामी महाराज माझ्या या अडचणीतून मला बाहेर काढा, किंवा स्वामी महाराज मला हे पाहिजे ते तुम्ही मला द्या, असं जे काही तुमची अडचण असो, जे काही तुमचे संकट असो, जे काही तुमची इच्छा असो, ते सर्व काही तुम्हाला स्वामी महाराजांना सांगायचं आहे. आणि मग तुम्हाला संकल्प करायचा आहे आणि संकल्प केल्यानंतर तुम्हाला त्या दिवशी उपवास धरायचा आहे. ही सेवा तुम्हाला 3 गुरुवारी करायची आहे. बघा, फक्त 3 गुरुवारी तुम्हाला ही सेवा करायची आहे. गुरुवारी तुम्ही दिवसभर उपवास करायचा आहे आणि शाबू भगर असं काहीही तेलकट किंवा तिखट पदार्थ मिठाचं तुम्हाला त्याच म्हणजे गुरुवारी खायचा नाही. तुम्ही फक्त फलाहार करू शकतात. आणि संध्याकाळच्या वेळेस, सायंकाळच्या वेळेस तुम्हाला गुरुवार सोडायचा आहे. मग तुम्ही छान असं शाकाहारी जेवण, छान असं सात्विक जेवण तुम्हाला करायचं आहे आणि स्वामी महाराजांना ही तोच नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. तर मग तुम्हाला काय करायचं आहे की पहिल्या गुरुवारी तुम्हाला 3 माळी श्री स्वामी समर्थ हा जप तुम्हाला करायचा आहे. बघा, 3 माळी श्री स्वामी समर्थ हा जप तुम्हाला करायचा आहे आणि नंतर तुम्हाला 7 स्वामीचरित्र सारामृतातील 7 अध्यायाचं तुम्हाला पठण करायचं आहे. बघा, 3 माळी श्री स्वामी समर्थ जप तुम्हाला करायचा आहे आणि नंतर स्वामीचरित्र सारामृत या पोथीतील 7 अध्याय पहिल्या गुरुवारी 7 वाचायचे, दुसऱ्या गुरुवारी 7 वाचायचे आणि तिसऱ्या गुरुवारी 7 वाचायचे. म्हणजे असं तुमचं एक पारायण या 3 गुरुवारमध्ये पूर्ण होतं. तर या 3 गुरुवारी तुम्हाला 7 7 7 असे स्वामीचरित्र सारामृतातील अध्याय वाचून घ्यायचे आहेत, जेणेकरून तुमचं एक पारायण पूर्ण होतं. आणि जर तुमची जी काही इच्छा आहे ती इच्छा तुम्हाला या 3 गुरुवार पूर्ण व्हायच्या आतच तुमची इच्छा पूर्ण होऊ शकते. स्वामी महाराजांची जर तुम्हाला कृपा लाभली, स्वामी महाराजांचा जर तुम्हाला स्वामी महाराजांची कृपादृष्टी तुमच्यावर जर आली तर तुमचे म्हणजे हे तुमचं स्वप्न नक्की पूर्ण होणार. तुमची जी काही इच्छा आहे ती पूर्ण होणार. तुमच्या जीवनातील जे काही संकट आहे ते नाहीसं होणार या सेवेनं. तर ही सेवा अशा प्रकारे करायची आहे. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा 3 माळी जप करायचा, 7 अध्याय पहिल्या गुरुवारी वाचायचे आणि नंतर तुम्हाला स्वामी महाराजांची आरती करायची आहे आणि नंतर तुम्हाला स्वामी महाराजांना जो काही नैवेद्य बनवलेला आहे तर तो नैवेद्य स्वामी महाराजांना दाखवायचा आहे. आणि मग नंतर अशा प्रकारे तुमच्या या प्रत्येक गुरुवारी तुम्हाला हा उपाय करून घ्यायचा आहे. आणि मग शेवटच्या गुरुवारी तुम्ही केंद्रात जाऊन स्वामी महाराजांना केळी म्हणा, पेढे म्हणा, मिठाई म्हणा, स्वामी महाराजांच्या केंद्रात जाऊन तुम्हाला सर्वांना प्रसाद स्वरूपात द्यायचे आहे. अशा प्रकारे तुम्हाला हे 3 गुरुवार करायचे आहे आणि तीनही गुरुवारी 7-7 अध्याय, स्वामीचरित्र सारामृतामध्ये 21 अध्याय आहेत, तर प्रत्येक गुरुवारी 7-7 अध्याय तुमचे होऊन जातात. अशा प्रकारे तुम्हाला ही सेवा करायची आहे. आणि ही सेवा जर तुम्ही अंतकरणातून केली, मनोभावेने जर केली तर तुमची कितीही मोठी इच्छा असो, कितीही मोठं संकट असो, तर ते संकट दूर होतं, तुमची इच्छा पूर्ण होते. इतकी प्रभावी स्वामी महाराजांची सेवा आहे. बघा, आपल्याला वाटतं बऱ्याच जणांच्या बाबतीत असं घडतं की त्यांची पहिल्याच गुरुवारी स्वामी महाराज सेवा पूर्ण करून घेतात, त्यांची पहिल्याच गुरुवारी स्वामी महाराज त्यांच्या मागचं संकट दूर करतात, त्यांची इच्छा पूर्ण करतात. पण बऱ्याच म्हणजे बऱ्याच जणांच्या असं बाबतीत घडतं की त्यांचे तीनही गुरुवार झाले तर त्यांना सेवेचं फळ मिळत नाही. तर का बरं? तर आपले भोग असतात तर ते आपल्याला भोगूनच संपवायचे असतात. पण उशीर का होईना पण तुमची इच्छा ही स्वामी महाराज हळूहळू का होईना तुमची इच्छा स्वामी महाराज पूर्ण करतात. वेळ लागतो पण सर्व काही स्वामी महाराजांच्या इच्छेनुसार होत असतं, कारण ते आपल्याला जे आपल्यासाठी चांगलं आहे तेच देत असतात. त्याच्यामुळे धीर सोडायचा नाही, आपला स्वामी महाराजांवरचा विश्वास डगमगू द्यायचा नाही, कारण जे काही आपल्यासाठी चांगलं आहे ते आपल्याला योग्य वेळी ते देतच असतात. फक्त संयम ठेवा, विश्वास ठेवा. तर अशी होती आजची स्वामी महाराजांची सेवा. तुम्हाला जर आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल आपल्या सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.